माणसाच्या मूलभूत गरजा तीन आहेत: अन्न, वस्त्र, निवारा. आणि निवारा भेटल्यानंतर आपल्याला तिथे राहत असताना रस्त्याची गरज लागते. मागच्या भागामध्ये आपण Taloja phase 2 ते खारघरच्या रस्त्याचं बांधकाम, तिथल्या लोकांची समस्या ह्या गोष्टी आपण बघितल्या. आता आपण आहोत खारघरच्या बातोंडाशी. आजूबाजूला जो हा रस्ता बनतोय त्याच्यासोबत हे बघा, हे वेगवेगळे प्रकारचे साचे बनतायत आणि या साच्याद्वारे हा रस्ता लवकरात लवकर करण्याचा सरकारचा मानस आहे. रस्ता असा थोडासा वळणाचा आहे आणि तो आपण दाखवलाय आणि दाखवणार सुद्धा आहेत. मी मारुती मुरकुटे आणि माझ्या सहकारी प्रदीप चिकणे तुम्हाला इथलं दाखवणार आहे. त्यानंतर आपल्याला हा जो रोड टच होतोय तो तुर्भेच्या बोगद्याला, तो बोगद्याचं सुद्धा तुम्हाला लाईव्ह दर्शन दाखवणार आहेत, त्याची प्रगती दाखवणार आहेत. तुम्ही सोबत राहा, व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुढे.
आपले सहकारी मारुती मुरकुटेंनी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पुढचा प्रवास आपण दाखवणार आहोत. इकडे डाव्या बाजूला तुम्ही बघितलं तर इकडे मुरबे गाव आहे आणि उजव्या बाजूला जे रांजणपाडा गाव आहे. तुम्हाला इंटरनॅशनल जे फुटबॉल स्टेडियम बनले ते उजव्या बाजूचंच आहे. बागेश्रीचं cidcoचं संकुल जे तुम्हाला इथून दिसतंय का ना मला कळत नाही, लांब आहे इथून एक किलोमीटरपर्यंत असेल, ते पण या रस्त्यापासून जवळ आहे. इकडे डाव्या बाजूला गेला तर तुम्ही इंटरनॅशनल जे आपलं एअरपोर्ट बनत आहे त्यासाठी हा रस्ता वापरण्यात येईल. व सरळ जर तुम्ही पाहिलं त्या रस्ता जिथे एंड होतोय तिथून पुढे तुर्भे आणि खारघरचा टनल बनत आहे, त्या रस्त्यापाशी आपण जाणार आहोत. त्याची
इथले एक कर्मचारी आहेत, अहोरात्र मेहनत करतायत हा रस्ता बनवण्यासाठी, किंवा त्यांचं योगदान आहे किंवा ते सर्व करत असतील, सगळ्यावर नियंत्रण ठेवत असतील. आपण त्यांना थोडीशी माहिती विचारूया. सर हिंदी, सर ये कब तक बनेगा और कब तक आशा है जनता को, कब तक रुकना पड़ेगा आपको लगता है?
एक साल तक जाएगा।
एक साल, एक वर्षापर्यंत हा जाईल म्हणतायत. आता काय बेसिक गोष्टी झालेल्या आहेत तिथल्या?
नहीं, पूरा बना हुआ है, खाली गटर रख रहे हैं ऊपर।
हा, म्हणजे हा, आता खालचा बेस बनलेला आहे आणि गटार वगैरे झाकण्याचं काम चालू आहे. पुढच्या वर्षभरात लोकांसाठी हा वावरण्यासाठी उपयोगाला येत असं त्यांचं म्हणणं आहे. Thank you sir, आपने आपको हम टाइम दिया.
मित्रांनो, ते खारघर साईडला हा रस्ता संपलेला आहे, तिथून आपण हा पुढं रस्ता दाखवत आहोत. तुम्ही रस्त्याच्या बाहेर आल्यावर खारघर साईडला जिथे सर्कल आहे, आपण आता रस्त्याच्या मधोमध उभा आहोत आणि तुम्ही पाहू शकता रस्त्याच्या या सर्कलला तुम्ही सरळ जर गेला तर तुर्भे खारघर टनलला पोहोचाल.
खारघरचा हा भव्य दिव्य बघा, बिल्डिंगा भरपूर आहेत, प्रशस्त आहे, बाजूला स्टेडियम आहे फुटबॉलचं आणि एक नियोजनबद्ध शहर म्हणून ह्या खारघरला ओळखलं जातं.
बाजूला सेंटर पार्कचा भाग आणि त्याच्या बाजूला खुलं मैदान, याच्या मधोमध हा आपल्याला तुर्भेचा पूल चालू होतोय. बघा, आपण समोरून बघतोय त्याचं बांधकाम, आपण त्याच्या बाजूनी जातोय. इथून त्या पुलाचं बांधकाम खऱ्या अर्थानं चालू झालेलं आहे. इथून त्याची पायाभरणी आपल्याला चालू झालेली दिसतीये.
सेंट्रल पार्कच्या बाजूने हा जो उड्डाण पूल बनत आहे, सेंट्रल पार्कच्या बाजूने हा चढत्या रस्त्याच्या वरून चालू होऊन तो बोगद्याकडे मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता की खांब्याचे काम का एवढं इथपर्यंत आलेलं आहे, भरपूर वर आलेलं आहे. एक वर्षात त्यांनी एवढं वर आणलेलं आहे. त्या पुलाला किती बनायला किती दिवस जातील व बोगद्याला बनायला किती दिवस जातील ते आपण इथल्या माणसांना विचारूया.
टाटाच्या मेमोरियल सेंटरच्या बाजूने एक कच्चा रोड आहे, त्याच्या बाजूला हा रस्ता बनतोय. या रस्त्याच्या बाजूने एक कच्चा रोड आहे, त्यांना आपण प्रवास करून तुम्हाला कसा रोड जाणार आहे, त्याचा मार्ग कसा आहे, त्याचं जाण्याचं किती अंतर आहे हे तुम्हाला थोड्या स्वरूपात बघता येईल. त्यासाठी आपण या कच्च्या रोडनं जातोय. चला पुढे. हे बघा, इथे थोडेसे पत्र लावल्यानंतर इथं सपाट भाग आहे आणि आपल्याला बघायला भेटेल डोंगरामधून आपल्याला हा मार्ग कसा जाणार आहे. तिकडल्या बाजूने एक मार्ग लागताना दिसतोय आणि तो एक हा मार्ग त्याला टच होतोय. आणि पाण्याचं पण इथं प्रमाण आहे, हे पण झाकून किंवा उंच वटा करून स्थित करून हा मार्ग कसा जोडला जाईल हे आपण थोडक्यात अंदाज घेऊया. गुरुद्वारा आहे, गुरुद्वाराच्या मागणं हा रस्ता मोठ्या प्रमाणात चालू आहे, खनन कार्य चालू आहे आणि अशा प्रकारचं थोडासा आपल्याला अंदाज येईल. इथे पूल बनवलेला आहे, खाडीचा थोडासा भाग आहे, मोठमोठे दगड दिसत आहेत आपल्याला. आणि याच्यातून हा एक अप्रतिम अभियांत्रिकीचा एक नमुनाच म्हणावा लागेल. खूप मेहनत, जेवढं आपल्याला बसून सोपं वाटतं तेवढ्या गोष्टी नाही. आपण जातो त्या रस्त्याच्या बाजूने. कुठल्याही गोष्टीची वाट बघायची म्हणजे काय म्हणतात, सब्र का फल मीठा होत आहे. एखादा डोंगर चढल्यानंतर आपल्याला जाताना कष्ट होतात, पण त्या डोंगरावरून गेल्यानंतर जो आजूबाजूचा परिसर दिसतो तो एकदम बहारदार असतो. तसंच आपल्याला वेळ लागेल, परंतु आपल्याला ह्या सर्व गोष्टी सोयी सुविधा झाल्यानंतर आपल्याला जे काय दृश्य दिसेल, जे काय आपल्या जीवनामध्ये बदलाव होईल ते फार महत्वाचं आहे, ते फळ फार महत्वाचे आहे. नमस्कार, हे आहेत इथली जी व्यवस्था बघतायत, थोडंसं नियंत्रण ठेवतायत.
हा इन्चार्ज आहे तिथले, त्यांना आपण थोडीशी माहिती विचारू. सर, कधीपर्यंत बनेल आपल्याला वाटतंय?
तरी अजून एक 2-3 वर्ष जातील या प्रोजेक्टला.
आणि पूर्ण
अजून 400 मीटर पर्यंत गेलेला आहे टनल पूर्ण. 2.5 किलोमीटरचा टनल आहे.
2.5 किलोमीटरचा टनल आहे आणि 400 मीटर पर्यंत बांधकाम झाले. सर, हा कुठपर्यंत जाईल?
तुर्भेपर्यंत.
तुर्भेपर्यंत. आणि
तुर्भेपर्यंत टनल आहे. दोन साईड टनल आहे, टू साईड आहे. त्या साईडने पण काम चालू आहे, या साईडने पण काम चालू आहे आणि येण्या जाण्यासाठी दोन वेगवेगळे टनलचं काम चालू
ओके. आणि हा जॉईन आपल्या ह्या मंदिराच्या आणि पनवेलला हा
आहे. सेंट्रल पार्क रोडला जाणार आणि आता इथून हा पनवेलला निघणार आणि इथून आपला ब्रिज जाणार आहे. ब्रिजचा रोड तयार होणार आहे. ते इथं सगळी मोजणी बिजणी झालेली आहे तशी. CIDCOचे आणि पोलीसवाले पण आले होते, त्यांनी सगळ्यांनी गव्हर्नमेंटची सगळी मोजणी झालेली आहे त्या हिशोबाने. आणि आता तुम्ही जिथून गुरुद्वाराने एंट्री केली असेल तिथून ब्रिजचं काम चालू झालेलं आहे.
आणि सर, किती वेळ वाचू शकतो जनतेचा इथे?
5 मिनिटाच्या अंतरावरती काम आहे.
म्हणजे हा जो प्रकल्प आहे तिकडून आपण वळसा घालून येतो तो सर्व वाचून आपल्याला 5 मिनिटामध्ये तुर्भेपर्यंत जाता येईल. आणि तिथून जो काय मार्ग असेल तो समजा वाशीला, तो काय मुंबईला जो जाण्याचा मार्ग असेल वाचेल. सर धन्यवाद, तुम्ही आम्हाला माहिती सांगितली आणि जनतेसाठी तुम्ही लवकरात लवकर हा प्रयत्न कराल अशी आशा आहे.
नाही, प्रयत्न
मित्र, आपल्याला मध्ये जायचं होतं, परंतु इथले जे आहेत अधिकारी यांनी आपल्याला सांगितलं मध्ये बार ते ब्लास्ट होता राहतात आणि त्यांनी इजा होती, त्यामुळं आपल्याला प्रतिबंध आहे. आणि खरंच त्यांचं व्हिडिओ बघितलं तर तुम्ही येण्याचा काय प्रयत्न करू नका, कारण इथून मध्ये एंट्री नाही आहे. जे काय आपण दाखवलं त्यावर समाधान माना. आणि हा प्रकल्प आपण त्यांना विचारलेलाच आहे की हा प्रकल्प एखाद्या 1.5-2 वर्षामध्ये पूर्ण होईलच. कालांतराने इथलं जे गोष्टी झाल्यानंतर आपल्याला कदाचित प्रवेश मिळेल, पण आता सुरक्षेच्या कारणास्तव आपल्याला जाता येत नाही, आपण आग्रह नाही करू शकत. आणि तुम्ही पण असाल तर इकडे काही येऊ नका आणि जाण्याचा काही करू नका, कारण ते आपल्या जनतेसाठीच आहे. 28, 39 सेक्टर आणि 37 सेक्टर. आमच्या मिळालेल्या माहितीनुसार याची लॉटरी 2026ला येणार आहे. मग माणसाला एखादी लॉटरी भरते वेळेस घराचं जे काय शेवटपर्यंत जे स्वप्न असतं, स्वप्नांचा सागर सत्यात उतरवतेपर्यंत आपल्याला असतं किंवा नेमका परिसर काय, काही जणाला न बघताच भरतात सेक्टर फिक्टर. याच्यासाठी हा आपला प्रयत्न आहे. याला कनेक्टिव्हिटी कुठली आहे तुम्हाला सांगण्यासाठी 39चे लोक आहेत त्यांना हा रस्ता फार उपयोगी, कारण जवळ आहे. 37ला पण तसं आहे, 48ला पण तसं आहे. आणि मारवा, स्वप्नसागर, सुखसागर, त्याच्यानंतर धनश्री, इथल्या ती सगळ्या ज्या सोसायटी आहेत ह्यांना सुद्धा हा मार्ग आणि ही कनेक्टिव्हिटी महत्त्वाची आहे. महत्त्वाचं काय, त्यामुळे ह्या सर्व गोष्टी आपल्याला एकदम व्यवस्थित आपल्याला होईल. थोडा बहुत त्रास आहेच, समजा केमिकलचा त्रास आहे, त्याच्यावर आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवला, तो तुम्ही लिंकमध्ये जाऊन बघू शकता. आपण लोकांना येणाऱ्या समस्या आहेत, परंतु यावर उत्तर आपण मागितलेलं आहे आणि यावर समाधानकारक, उशीर होतोय पण समाधानकारक उत्तरं दिलेत. त्यांचं विजन काय हे आपल्याला CIDCOच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले, त्यामुळे आपल्याला वाट बघायची आहे.